इंस्टाग्रामला फॉलो करा, इंस्टाग्रामवरती पण मी तुम्हाला मिळेल. तुम्हाला काही माहिती हवी असली तुम्हाला तुम्ही मला इंस्टाग्रामला पण कळू शकता. तर यार फॉलो करा इंस्टाग्रामला आणि सबस्क्राईब करा YouTube चॅनलला. बाकी तुम्हाला असं वाटतं की सबस्क्राईब केल्या केल्या पैशाचा पाऊस पडेल, असं काही नाही आहे. मेहनत खूप आहे, मेहनत करतोय. तुम्हाला माझी मेहनत जर आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओ पूर्ण बघा, जर आवडला ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. एका भावानं मला विचारलं होतं की तुमची पगार आणि तुम्ही YouTube सुरू कसं केलं, भरपूर काही प्रश्न होते. तर त्या प्रश्नाचं उत्तर ह्या व्हिडिओमध्ये मी देतो. जे काही मी आठ वर्ष या कंपनीमध्ये दिलेत, आठ वर्ष अगोदर मी काय काम करायचो, आठ वर्ष अगोदर मी किती पगारीवरती काम करायचो, मी कसं इथे इथपर्यंत पोहोचलोय, आणि जे आता जे तुम्ही मला बघताय आणि जे आमच्या कंपनीमधले जे लोक मला बघतात तर त्यांना असं वाटतं की डायरेक्टच मला ही पोस्ट पाहिजे, डायरेक्टच मला हे काम करायचं आहे. तर असं होत नाही आहे. तर काही लोक चांगले शिकलेले आहेत. मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगत असतो ना की इथे तुम्हाला शिक्षण विचारणार नाही की तुम्ही किती शिकलात, इथे तुम्हाला फक्त विचारणार आहे तुम्हाला काम काय येतं. तुम्हाला भरपूर लोक म्हणतात की तुला ना शिक्षण आहे, ना कुठला कोर्स आहे, ना I T I, ना डिप्लोमा, तरी पण तू ह्या पोस्टवरती काम करतोय. भरपूर भाऊ मला विचारतात की तुम्हाला पगार किती आहे दुबईला, तर मी मी काय लपवत नाही. मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मला भारतीयाच्या रुपयामध्ये मला सत्तर हजार रुपये पगार आहे आणि त्याच्यामध्ये मला रूम कंपनीचं रूम कंपनीचं, गाडी कंपनीची, पेट्रोल कंपनीचं आणि प्लस मला ओव्हर टाईम पण मिळतो. तर असेच काही लोक येतात ना, तर त्यांना असं वाटतं की जे मी काम करतो ना त्यांना पण असंच काम करायचं आहे. दोन हजार अठरा साली मुंबईवरनं मी पहिल्यांदाच दुबईला आलतो. काही बाहेरच्या राज्याचे लोक असायचे, ते भरपूर त्रास द्यायचे, भरपूर माझ्याकडनं काम करून घ्यायचे, भरपूर माझ्याकडनं मेहनत करून घ्यायचे. जे जे अवघड काम असलं तर मलाच सांगायचे, तर मी ते काम करायचो. मी हारत नव्हतो. मी मी भारतातून विचारच करून आलतो की नाही, मला जायचं आहे दुबईला आणि मला काम दुबईला करायचं आहे, भले मग जो काही काम असो, जे काही मला काम इथे करूला करायला मिळेल, पण मी ते काम करेन. दोन हजार अठरापासून माझा जो प्रवास सुरू झाला ना, मग त्याच्यानंतर मी टेक्निशियन झालो. टेक्निशियनवरनं मग पगार वाढली. नंतर मी प्रोजेक्टमध्ये फोरमॅनचं काम केलं, मी टीम लिडरचं काम केलं, नंतर फोरमॅनचं काम केलं. मग मी मेंटेनन्समध्ये आलो. मेंटेनन्स कंपनीमध्ये सध्या मी मग मेंटेनन्स कंपनीमध्ये येऊन मी ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे घेतलं. आणि मला माझं कसं आहे माहिती आहे का, माझा व्य माझा व्यवहार चांगला आहे, म्हणजे माझं बोलणं, जे कोणी बाहेरचे लोक असतात ज्यांना काही मला काम सांगायचं असतं ना, तर जर मी माझ्या श तोंडानं बोलतो ना तर ते लोक कधीच नाही म्हणत नाही आहे. कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, फक्त जीभ चांगली पाहिजे, तोंडामध्ये तुमचा गोडवा पाहिजे, बाकी तुम्हाला इथे काहीच नाही आहे. बाकी तुम्हाला फक्त दुबईला काय करायचं आहे, ओके सर, जी सर, हो जाएगा, बस एवढंच दोन दोन तीन शब्दाचं पाठांतर करायचं आहे तुम्हाला. आपण कसं आपल्याला पुढे जाता येतं, जे काही मला काम माहिती होतं त्या कामाच्या याच्यावरतीच मी पुढे आलो. नंतर कंपनीला पण मला कंपनीला पण दिसलं की मी म्हणजे हे काम करू शकतो, तर मला कंपनीनं ते ते कामाची जिम्मेदारी दिली. जे कंपनी मला जिम्मेदारी दिली मी ते पार करत गेलो. मग त्याच्यानंतर जे सोळाशेपासनं तर मी आता तीन हजार धरम मला आता सध्या पगार आहे. परंतु हे दो परंतु याच्यामध्ये ना हे आठ सात आठ वर्षाचा ना हा संघर्ष, याच्यामध्ये जे कोणी नवीन लोक आहेत ना त्यांना डायरेक्ट असंच वाटतं की मला पण डायरेक्ट हीच पोस्ट पाहिजे होती, मला पण डायरेक्ट हेच काम करायचं होतं. तेव्हा तुम्ही जर हेल्परमध्ये जर कामाला येत असेल ना तर तुम्ही मध्ये विचार करा की नाही मला सुपरवायझर बनायचं आहे, तर तुम्ही तुमच्या कामानु तुम्ही तुमच्या कामावरतीच प्रूफ करू शकता. तुम्हाला कंपनी पुढे जायला खूप देते. मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये सांगत असतोय.
दोन हजार वीसमध्ये मी एक YouTube YouTube चॅनल सुरू केलं होतं, दुबई का प्लंबर म्हणून. मी त्याच्यामध्ये ना कामाचे व्हिडिओ अपलोड करत होतो, जसं प्लंबरचं काम कसं होतं की इलेक्ट्रिशियनचं काम कसं होतं. वीस बावीस हजार सबस्क्रायबर होते माझे आणि तेव्हा काही माहिती नव्हतं ह्या सोशल मीडियाचं, मला तर काही माहिती नव्हतं. त्याच्यामुळे माझा तो चॅनल काही कारणानं टर्मिनेट झालं. त्याच्यानंतर मग मी परत सुरुवात केली. हा जो तुम्ही चॅनल बघते ना DUBAI RAJA, हे चॅनल मी हिंदीमध्ये जर सुरू केलं असतं ना तर आपले चांगले सबस्क्रायबर झाले असते. आता तुम्हीच बघा, दीड वर्षापासून दीड वर्षापासून काम करतोय चॅनलवरती आणि आपले सबस्क्रायबर फक्त आता अठ्याहत्तर हजार आहे. लवकरच आपले ऐंशी हजार सबस्क्रायबर होते. परंतु तुमच्यावरती आहे, तुम्ही मला सपोर्ट करायला पाहिजे. तुम तर असंच नाही आहे की राजूचा मी DUBAI RAJA झालो ते ना, मी राहायला मुंबईमध्ये, तसं तिकडे माझे मित्र राहायचे ना, तर दोन दोन नावकरी माझे ऑलरेडी तिथे होते. तर कोणता राजू तर कोणता राजा, तर मग मी जेव्हा दुबईवरनं जायचो ना तर त्याच मला नाव दिलं की DUBAI RAJA, DUBAI RAJA. त्याच्यामुळे मी हे DUBAI RAJA चॅनलचं नाव ठेवलं आहे. आणि आणि तुमचा प्रश्न की तुम्हाला YouTubeवरनं किती पैसे मिळतात, भरपूर वेळमध्ये मी तुम्हाला सांगतोय की इथे जे एक महिन्याचा खर्च असतो ना जेवणाचा, ते अडीचशे ते तीनशे ग्राम असतो ना, तर मला एकूण तीन महिने मिळून एवढे पैसे मला इथे मिळतात. तर दुबईचे पगार, YouTubeचे पगार, सगळ्यांना असंच वाटतं की खूप कमाई आहे, वेळ मिळत नाही आहे आणि तुम्ही सपोर्ट करत नाही आहे. ऐंशी पर्सेंट लोक ना सबस्क्रायबर सबस्क्राईब करत नाही आहे, असे सबस्क्रायबर वाढत नाही आहे. मन जिंकवावं लागतं, तुमचं मन जिंकवावं लागतं. कंपनीमध्ये पुढे जाण्यासाठी आपल्याला प्रूफ करावं लागतं, दाखवावं लागतं की आपण काय करू शकतो. तर हे थोडासा प्रवास होता, ह्या थोडं एक छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझा प्रवास, माझा संघर्ष जर तुम्हाला आवडला असेल ना तर कृपया करून यार सपोर्ट करा यार, चॅनलला सबस्क्राईब करून आणि व्हिडिओला लाईक करून. भावना या व्हिडिओमध्ये याच थांबतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. किती.